Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Humanism. Humanismचा मराठीत अर्थ मानवतावाद, अखिल मानवतावाद, ग्रीक व रोमन विद्येवर आधारित वाङ्मयीन संस्कृती, मानवतावादाचा अभ्यास, मानवी हितसंबंध व कल्याण याविषयी रुची, आस्था किंवा कळकळ होत आहे. Humanismला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Humanism had flourished in last century. दुसरा वाक्य आहे, He is renowned for his humanism. तिसरा वाक्य आहे, Marxism too has its roots in humanism. चौथा वाक्य आहे, Because of my trust in humanism, I believe someone will return my lost phone to me. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.